खरं तर ना आई हा विषय पूर्ण कधीही न समजणारा विषय आहे, कारण तिला समजायला खूप जन्म घ्यावे लागेल आणि तेवढी आपल्याकडे मात्र पुण्याई असायला पाहिजे. आपण ना खरं तर लहानपणी खूपदा आईचा अर्थ ऐकलेला आहे आणि म्हटलेला सुद्धा आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. पण मला त्याचा अर्थ आत्ता कुठे कुठे उमगायला लागलेला आहे. जसे आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते पहिले आपल्या आत्म्याला समजतं, तसेच आई ही अशी व्यक्ती आहे की जिला आपला आवाज, चेहरा बघून सगळं समजतं की तिच्या लेकीला काय वेदना आहेत किंवा तिच्या चेहऱ्यावरचं हसू हे सगळ्या भावना ती टिपत असते. जसा आपला भगवंत आपल्या आत आहे, तो सगळं समजतो, तशीच आपली आई असते. जीवाचं रान करेल पण आपल्या बाळाला कधीच हिंमत हरू देणार नाही, अशी ही आपली आई. आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करते, कारण देवाने तुझ्या पोटी जन्म देऊन माझे नशीब लिहिले आहे. ह्या जन्मासाठी तुझे कायम ऋणी असेल. बाकी काय, अधूनमधून तुला त्रास देतच राहील, ह्याची काय मात्र तू काळजी करू नकोस. पुन्हा मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.